नमस्कार, मी Rahul Kulkarni. राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत आणि सरकार अंतर्गत, भाजपा अंतर्गत ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्याची एक इनसाइड इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगेन. मी दोन्ही सकाळच्या लाईव्हमध्ये एक मुंबई झालेला असा खून की ज्याच्यानंतर जिशान सिद्दीकीच्या म्हणजे बाबा सिद्दीकीच्या संदर्भातला त्याचे संदर्भ दिलेत आणि ते लक्षात ठेवा. पुढे मी याच्याबद्दलचं खूप विस्तृत असं विश्लेषण करेन. पण जे मुद्दे मी टॅग केलेत ते काय आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत आणि पवार कुटुंबांतर्गत ज्या काही घडामोडी घडत आहेत तो पवार कुटुंबातल्या अंतर्गत वादाचा विषय आहे की तो डाव आहे. आणि स्पेशली <clears throat> Sanjay Raut वगैरे जी मंडळी म्हणतायत, संजय राऊतांनी आज एक गौप्यस्फोट केला. ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं तेव्हा पक्षात नेतृत्व उरलं नाही म्हणून तो पक्ष हडप करण्याचा प्रयत्न भाजपचा होता, असा तो दावा आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीला ह्या सगळ्या घडामोडीमध्ये आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण दोन महिन्यापूर्वी घडलेली एक घडामोडच इतकी बोलकी आहे की त्याच्यानंतर तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील. आजही आपण बघितलं की श्री शरद पवार यांनी प्रेस कॉन्फरन्स केली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सुनेत्रा पवार यांचा जो उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी आज होतोय त्याची त्यांना कुठलीही कल्पना नाही. त्यानंतर एक व्हिडिओ माध्यमामध्ये आला. <clears throat> तो व्हिडिओ तो जानेवारीच्या पंधरा किंवा बारा तारखेचा आहे आणि त्याच्यामध्ये एक बैठक सुरू आहे असं दिसतंय, ज्याच्यात शरद पवार स्वतः मुख्य खुर्चीवरती बसले. त्यांच्या डाव्या बाजूला अजित पवार, राजेश टोपे, अमोल कोल्हे, उजव्या बाजूला जयंत पाटील, रोहित पवार आणि आणखी एक दोन मंडळी दिसत आहेत. आणि त्यानंतर त्यांनी आज गौप्यस्फोट केला की आमची येत्या बारा फेब्रुवारीला विलिनीकरणाची अधिकृत घोषणा होणार होती. आता हा संदर्भ भारतीय जनता पार्टीशी निगडीत आहे म्हणून मी तो सांगतोय. तो दोन महिन्यापूर्वी काय घडले त्याच्याशी निगडीत आहे. हीच ती इनसाइड बातमी आहे की जी आता तुम्हाला समजून घेतल्यानंतर तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उकल होईल. सद्यस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सुदैवानं, हे वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलतोय मी, त्यांच्या राजकारणाला अनुकूल असलेल्या बऱ्याच घडामोडी दोन प्रादेशिक पक्षामध्ये याच्या आधी घडल्या. मी आत्ता अशाबद्दल बोलत नाही. एक म्हणजे <clears throat> Eknath Shinde यांना उद्धव ठाकरे यांचा ते वागणं पटलं नाही. उद्धव ठाकरे हे आमदारांना मुख्यमंत्री असताना सुद्धा भेटत नव्हते आणि मग राजकीय महत्वाकांक्षा त्याच्यातनं पक्ष फुटला.
दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुप्रिया सुळे यांच्याकडे नेतृत्व द्यायचा जेव्हा मुद्दा प्रकर्षाने समोर आला तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस फुटला, अजित पवार बाहेर पडले. दोन्हीही पक्ष प्रादेशिक पक्ष, कारण ते आता अधिकृत प्रादेशिक पक्ष आहेत, हे भारतीय जनता पार्टीबरोबर गेले आणि सद्यस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी हा महाराष्ट्रातला या दोन्ही राजकीय पक्षांच्या मदतीनं क्रमांक एकचा पक्ष बनला. कारण जर एकनाथ शिंदे यांनी ते बंड उठाव काय जे असेल ते नसतं केलं तर भाजपला सत्तेवरती यायला वेळ लागला असता. कारण ज्या वेळेला महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तेव्हा अजित पवारांनी सकाळचा जो शपथविधी घेतला होता त्याच्यानंतर पुन्हा सहा महिन्यामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस एकत्रित येतील असा शब्द राष्ट्रवादी काँग्रेसकडनं देण्यात आला होता. ही एक नवीन माहिती. आता या स्थितीमध्ये जेव्हा अजित पवार यांचं दुःखद निधन झालंय, ही स्थिती भाजपसाठी कशी आहे? तर भाजप अजित पवार यांच्या निधनानंतर जी काही सहानुभूती त्यांच्याबद्दलची आहे त्या सहानुभूतीमध्ये स्वतः सहभागी झाला आहे. आज पुणे शहरामध्ये तुम्ही सगळीकडे जर होर्डिंग्ज बघितली तर भारतीय जनता पार्टीनी श्री अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली आहे, कुठल्याही नेत्याचा त्याच्यावरती फोटो नाहीये. वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं देवेंद्र फडणवीस किंवा कोणाचाही फोटो न छापता अजित पवार यांना श्रद्धांजली वाहणाऱ्या जाहिराती प्रकाशित केल्या. मुख्यमंत्री, कारण हा पर्सनल लॉस आहे. एक लक्षात घ्या की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं एक वैयक्तिक वेगळं नातं होतं. ते सभागृहामध्ये पण दिसत होतं, ते बाहेर पण दिसत होतं. एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग होती. आणि मी कायम म्हटलंय की भारतीय जनता पार्टीचा नैसर्गिक मित्र एकनाथ शिंदे नाहीत, अजित पवार आहेत. कारण अजित पवारांचा कामाचा उरक, झपाटा, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबरचं असलेलं दोघांचं एकमेकांना जुळणारं व्हिजन, का एकीकडे अजित पवारांचं सहकार चळवळ, ग्रामीण शेतकरी प्रश्न, साखर कारखानदारी ह्याच्याबद्दलचं ज्ञान, दुसरीकडे श्री देवेंद्र फडणवीस यांचं इन्फ्राबद्दलचं आणि शहरी अर्बन सेक्टरबद्दलचं आणि वेगळ्या विषयातलं ज्ञान, हे ते कॉम्बिनेशन होतं. तो देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा खूप मोठा पर्सनल लॉस आहे. पण शेवटी हे राजकारण आहे. या राजकारणामध्ये दोन हजार एकोणतीसच्या निमित्तानं आत्ताची जर घडामोड बघितली तर भारतीय जनता पार्टी कधीही असा प्रयत्न करणार नाही असं अनेकांना वाटतं की आपल्या समोरचा प्रादेशिक पक्ष हा प्रबळ व्हावा. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीवरती आत्ता जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू आहे किंवा पवार कुटुंबामध्ये सुरू आहे तर त्याच्यात त्यांचा सहभाग आहे किंवा आहेत का ते, असा उगीच प्रश्न खरा खोटा विचारला जातोय. तर आधी आपण ह्याची उकल करू. पहिला मुद्दा, राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत जे काही घडतं आहे, कारण तुम्ही जसं जसं आता हा व्हिडिओ बघत जाल तसं तुमच्या लक्षात येईल की याच्यात तथ्य कसं आहे आणि दोन महिन्यापूर्वीचा संदर्भ मी का देतोय. कारण आज ज्या वेळेला शरद पवार म्हणाले की या शपथविधीबद्दल मला काहीही कल्पना नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं याच्यावरती कोणतीही टिप्पणी केली गेली नाही. जेव्हा हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये सुनील तटकरे यांना शरद पवार यांच्या ह्या बोलण्याबद्दल विचारलं त्यावेळेला ते म्हणाले की मला याच्यावरती काहीच बोलायचं नाही, कारण आत्ता कुठलाही वाद यांना नको आहे. त्यांना स्वतःच्या पक्षाचा निर्णय आधी घ्यायचा आहे आणि तोच निर्णय जो स्वतःच्या पक्षाबद्दलचा घ्यायचा होता तो पवार कुटुंबातल्या सदस्यांनी घ्यायचा होता आणि त्याच्या मागं भारतीय जनता पार्टी नाही.
हा निर्णय हा पूर्णपणे सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि नरेश अरोरा यांनी मिळून घेतलेला आहे. ना ह्या निर्णयाची पवार कुटुंबियांना कल्पना आहे. मला असं कळलं की खुद्द मुख्यमंत्री सुद्धा थोडेसे आश्चर्यचकित झाले की ज्या गतीने ह्या सगळ्या घडामोडी घडत आहेत. भाजपचा ह्या वेळेचा स्टँड काय आहे? तर जी काही सहानुभूती आहे त्याच्यामध्ये कुठेही भारतीय जनता पार्टीबद्दलचं नकारात्मक वातावरण तयार होऊ नये आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या बद्दल एकदा फोन आणि दोनदा बैठका झाल्या तेव्हा त्यांनी निसंदिग्धपणे सांगितलं की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसनं अंतर्गत घ्यायचा आहे आणि त्या निर्णयाला आम्ही पाठबळ देऊ, जे आत्ता निर्णय झाला. त्यामुळं पवार कुटुंबियांतर्गत घडलेल्या घडामोडीशी भाजपचा काहीही संबंध नाही, जे मला माहिती आहे त्याप्रमाणे. राहिला प्रश्न दोन महिन्यापूर्वी घडलेल्या घडामोडीचा, तो याच्याशी निगडीत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सद्यस्थितीशी. दोन महिन्यापूर्वी जेव्हा सुनील तटकरे अमित शहा यांना भेटले होते तेव्हाच याची विचारणा त्यांनी केली होती की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आले पुणे पिंपरी चिंचवडमध्ये तर काय हरकत आहे. कारण सुप्रिया सुळे, जयंत पाटील हे स्वतः अमित शहाला जाऊन भेटले होते आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला तुमच्याबरोबर एनडीए मध्ये सहयोगी पक्ष म्हणून व्हायचं. तेव्हा अमित शहानी सांगितलं होतं की तुम्ही असं न करता अजित पवारांच्या माध्यमातून या. दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाला भाजपचा पाठिंबा होता. आता आहे की नाही त्याचा कॉन्टेक्स्ट बदलला आहे म्हणून मी सांगतोय. का होता? कारण अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये दोन्ही पक्ष एकत्रित येणार होते आणि अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये एक पक्ष सरकारमध्ये सहभागी आहे. त्यामुळं दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाला भाजपच्या वरिष्ठांनी ग्रीन सिग्नल दिल्यानंतर जी दोन महिन्यापूर्वी घडलेली घडामोड आहे, सुनील तटकरे गेले, सविस्तर चर्चा केली, तिथे त्यांनी अमित शहाकडनं ग्रीन सिग्नल घेतला आणि त्याच्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येण्याची प्रक्रिया सुरू झाली. ती भाजपच्या होकारांशिवाय सुरू झालेली नाही. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस जर एकत्रित आले असते तर त्यांना हवेच होते, कारण नंबर्स डज मॅटर. आज राष्ट्रवादी काँग्रेसकडे जे आठ खासदार आहेत त्या खासदाराच्या बळावरती नितीश कुमार आणि बाकीची जी दक्षिणेतली मंडळी आहेत त्यांना हव्या त्या पद्धतीनं हव्या त्या ठिकाणी ठेवता येतं. एकनाथ शिंदेना सुद्धा चेकमेट देता येतो किंवा सांगता येतं की राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ खासदार आमच्या बरोबर आहेत. त्या कॉन्टेक्स्टमध्ये जर बघितलं आपण तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाला भाजपचा विरोध नाही. नव्या कॉन्टेक्स्टमध्ये संदर्भ बदलले. काय संदर्भ बदलले? तर तेव्हाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाला जो काही ग्रीन सिग्नल होता तो अजित पवारांच्या असण्याचा होता. अजित पवार पार्टी पूर्ण कंट्रोल करणार होते. आत्ता जो बदललेला संदर्भ आहे तो अजित पवार यांच्या नसण्याचा आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी एक शक्यता राजकारणातली गृहीतकं लक्षात ठेवून असा प्रयत्न कधीही करणार नाही की ज्याच्यातनं एक प्रादेशिक पक्ष हा त्यांचा दोन हजार एकोणतीसचा स्पर्धक म्हणून उभा राहील. ते बघतील की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे काही सुरू आहे ते कसं सुरू आहे, कारण आत्ता जे नाट्य सुरू झालंय, मी नाट्य म्हणतोय कारण इतक्यात संपलेलं नाहीये. ज्या पद्धतीनं शरद पवारांनी इच्छा जाहीरपणे व्यक्त केली की अजितदादांची इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित याव्यात, तशी इच्छा ती जर फलद्रूप भविष्यामध्ये झाली नाही तर शरद पवारसारखा कसलेला नेता हा राजकीय डाव टाकणार आणि त्या नाट्याचे आणखी काही पदर बघायला मिळतील. भाजपच्या संदर्भामध्ये आत्ता भाजप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे काही घडतं आहे ते वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे. जेव्हा दोन्ही पक्ष खरोखर एकत्रित येतील त्यानंतर भाजपची भूमिका सुरू होईल, कारण आत्ता तरी मला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येण्याची स्थिती दिसत नाही. उलट राष्ट्रवादी काँग्रेसचा जो शरद पवारांचा गट आहे त्यातलेच काही लोक भाजपमध्ये जाऊन मिळाले आणि ते मंत्री झाले तरीही आश्चर्य वाटणार नाही. त्यामुळे तुम्हाला या दोन महत्त्वाच्या प्रश्नाची मी उत्तरं दिलेली आहेत. त्याचबरोबर आज दिवसभरामध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याचे इन्साईट पण मी तुम्हाला सांगेन, कारण महाराष्ट्राचं राजकारण थोडं स्थिर होतं असं वाटलं होतं. आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यात. दुर्दैवाने एक अतिशय कणखर नेता ज्याला महाराष्ट्राचं कृषी, ग्रामीण, अर्थकारण, समाजकारण, शेती, साखर कारखानदारी, सहकारी चळवळ सगळं समजत होतं, असा एक नेता आज आपल्यात नाहीये. आणि ही फार मोठी महाराष्ट्राची न भरून येणारी हानी झाली. थांबूया.